नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा नमो शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी गुड न्यूज मिळाली आहे. बघा आता नमो शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना आता यादी जाहीर होण्यात येत आहे. बघा आता नमो शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी एक नवीन जी आर टाकला आहे आणि त्या जाहिरामध्ये आता किती तारीख झाली आहे तेही सांगितले आहे. बघा आता तुमची तारीख झाली आहे फिक्स. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही एका हप्ता मिळाला नाही, काही जणांना तर अजूनही मिळाले नाहीत. पण बघा आता काही लाभार्थ्यांना आता जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीनही महिन्याची मिळाली नाही. तर बघा आता तुम्हाला आतुरतेची वाटच बघण्याची नाही. बघा आता तुमची तारीख झाली आहे फिक्स. बघा आता तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी एक नवीन जी आर टाकला आणि त्या जाहिरामध्ये कोणती माहिती दिली आहे तेही आपण बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मित्रांनो, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर बघा आपण बघणार आहोत आता नवीन जी आर. तर बघा लक्ष देऊन ऐका. तर बघा मुख्यमंत्र्यांनी एक नवीन जी आर टाकला, त्यांनी काय म्हटले बघा, नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजना अंतर्गत आता पात्र शेतकऱ्यांना सहा हप्त्याची लाभ पूर्वी प्रतिबंध दावे करण्यात येत आहे. बघा आता तुम्हाला सोळा पॉईंट बेचाळीस अठरा कोटी इतका निधी जमा करण्यात येत आहे. तर बघा आता महाराष्ट्र शासनाने कृषी विभागातून हे निर्णय काढला आहे. बघा आता हे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे की काल परवाच हे जाहिरात टाकण्यात आला आणि या जाहिरामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की तुमचे पैसे किती तारखेला मिळणार आहात. तर मित्रांनो बघा तुमचे पैसे किती तारखेपर्यंत मिळणार आहात, या जाहिरामध्ये तुम्हाला काय माहिती दिली आहे. तर मित्रांनो बघा सन दोन हजार चोवीसच्या अंतर्गत या भाषेमुळे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे राज्य शासनाने अनुदानाची भर घालण्यात दिली आहे. बघा महासन्मान निधी नमो शेतकरी योजना ही घोषित करण्यात आली आहे आणि आता या योजनामध्ये केंद्र सरकारने प्रधानमंत्री अंतर्गत आता योजनेला येणार आहे. बघा प्रतिबंधित शेतकऱ्यांना आता सहा हजार रुपये अनुदानमुळे राज्य सरकारने आणखी सहा हजार रुपये इतका निधी निर्मित केला आहे. बघा आता तुम्हाला सदर योजनेअंतर्गत आता लाभार्थ्यांना दहा करण्याची गरज आहे. बघा आता स्थापना करण्यात येत आहे. बघा राज्यमंत्री संयंत्र कक्षा यांनी खर्चासाठी एक अशी दोन संयंत्र खाली उघडली आहे, त्यामुळे बघा तुम्हाला शासन निर्णयामध्ये मान्यता दिली आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला मान्यता मिळाली आहे आणि तुमचे आता किती तारखेला पैसे मिळणार आहे तेही आपण बघणार आहोत आणि या शासन निर्णयामुळे तुम्हाला आता किती हप्ता मिळणार तेही आपण स्पष्टपणे सांगणार आहोत. बघा निधी योजना अंतर्गत मंजूर दुरुस्त केलेली आहे. अंतर्गत आता सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस यापूर्वी हप्त्याची प्रतिबंध दावे केले आहे. बघा लाभार्थ्यांना अजूनही हप्ते मिळाले नाही, मागणी प्रस्ताव शासन केले आहे, त्यामुळे आता यापूर्वी इतक्या हप्त्याची वितरित करण्यात येत आहे. बघा तुम्हाला आता सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी याची रक्कम रुपये सोळा पॉईंट बेचाळीस अठराशे कोटी इतकी निधी मंजूर करण्यात येत आहे. बघा आता या प्राप्त केली आहे, त्यानुसार आता नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आता योजनाची वितरित करण्याचे शासनाने निर्णय घेतला आहे. बघा शासन निर्णय काय म्हणतो, बघा शासनाने महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस व यापूर्वी हप्त्याची प्रतिबंध दावे करण्यात येत आहे. पण अजूनही या लाभार्थ्यांना पैसे मिळण्यामुळे बघा आता ला लाभार्थ्यांना सोळा पॉईंट बेचाळीस अठरा कोटी इतकी निधी वितरित करण्यात येत आहे. तर बघा प्रस्तुत खर्च पुढील लाभार्थ्यांना आता किती तारखेला पैसे मिळणार हे त्यांनी सांगले. तर बघा आपण या जाहिरामध्ये सांगणार आहोत. तर आपण व्हिडिओ पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. तर बघा तुम्हाला आता किती तारखेपर्यंत पैसे मिळणार आहात. सोबतच शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला आता दोन हजार रुपये हप्ता मिळणार की तीन हजार रुपये मिळणार अशी ही टेन्शन तुमच्या मनात आली असेल तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेही बघणार आहोत. तर बघा आता मुख्यमंत्र्यांनी काल बैठकीत त्यांना अर्थसंकल्पनामुळे त्यांनी एक मोठा बदल करण्यात आला आहे. बघा आता तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहोत. तर आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला बारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा मित्रांनो आपण व्हिडिओ टाकलेला आहे बारा जिल्ह्याचा, तर तुम्ही तेही जाऊन बघू शकता. बघा त्या जाहिरामध्ये बारा जिल्ह्याचीही स्पष्टीकरण दिले आहे. तर बघा दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहात. तर बघा अर्थसंकल्पामुळे तुम्हाला तीन हजार मिळाले तर तुम्हाला दोन हजारच मिळणार आहे मित्रांनो. तर बघा पुढे माहितीमध्ये काय म्हणते की तुम्हाला आता किती तारखेपर्यंत पैसे मिळणार आहात. तर बघा शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता हप्त्याचे वितरण करण्यात येत आहे. तर बघा आता तुम्हाला नमस्कार मित्रांनो वितरित करणारा आता सहावा हप्ता ज्या बऱ्याच शेतकऱ्यांना आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता पूर्णपणे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला तुमचा हप्ता तारखेला मिळणार. बघा तुम्हाला शेतकऱ्यांना अजूनही हप्ता मिळाला नाही, आता तुम्हाला पूर्णपणे हप्ता मिळण्याची त्यांनी घोषणा केली आहे. तर बघा आता तुम्हाला एकतीस मार्च रोजी म्हणजेच की तुम्हाला एकतीस मार्चच्या तुम्हाला सगळेच पैसे मिळून जातील. बघा एक एकतीस मार्चपूर्वी तुम्हाला सगळे पैसे मिळण्यास त्यांनी सांगितले आहे आणि लाभार्थ्यांना पूर्णपणे अशी घोषणा केलेली आहे. तर बघा तुम्हाला पूर्णपणे पैसे मिळून जातील. तर मित्रांनो बघा तुम्हाला एकतीस मार्चपूर्वी म्हणजे की तुम्हाला आता तीन ते चार दिवसात तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर लाभार्थ्यांना तुम्ही बरेच लाभार्थ्यांना हप्ता मिळाला नाही तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर बघा आता तुम्हाला पैसे मिळून जातील. शासन निर्णयाने नवीन जी आर टाकल्यामुळे तुम्हाला आता पैसे मिळून जातील. बघा शासन कोण शासनाच्या अशा खोट्या बातम्या नसतात. बघा जी आर ही असली असतो आणि त्याच्यावर कोणी काही म्हणू शकत नाही. तर बघा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.